उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ कलावंत कुमार आहेर यांनी एकपात्री नाट्याचं उत्कृष्ट सादरीकरण केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चित्रपट कला साहित्य सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर आयोजित राष्ट्रसंत राष्ट्रपुरुष यांचे आचारविचार आणि कार्य कलेतून प्रबोधनाचा प्रचार आणि प्रसार सर्व समाजातील सर्वसामान्य नागरिकांपासून ते शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत या उद्देशानं एकपात्री नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून जे की गेल्या 40 वर्षांपासून आपल्या कलेतून प्रबोधन करणारे पुणे येथील ज्येष्ठ कलावंत नटश्रेष्ठ कुमार आहेर यांनी आस्थागायत मी संत कबीर बोलतोय, संत तुकाराम बोलतोय, संत गाडगेबाबा बोलतोय, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय, मी लोकराजा राजर्षी शाहू महाराज बोलतोय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतोय, अशा विविध महापुरुषांच्या व्यक्तिरेखा हुबेहूब आपल्या अभिनयाद्वारे सर्वसामान्य समाजापर्यंत आपल्या कलेच्या माध्यमातून प्रसार करणारे कुमार आहेर यांनी सोलापुरातील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयात मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय या एकपात्री नाट्यप्रयोगाचं सादरीकरण केलं. नाट्यप्रयोग सुरू होण्यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्राचार्य ढेरे जगताप, GM संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर महाविद्यालयीन सुमारे 400 विद्यार्थिनी, सर्व प्राध्यापक आणि कर्मचाऱ्यांसमोर महात्मा फुले यांच्या वेशभूषेत कुमार आहेर यांनी नाट्यप्रयोग सादर केला. प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस चित्रपट साहित्य विभागाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर यांनी केलं.